Hi, good morning and welcome to Hridaan's Kitchen. चला, हिवाळा चालू झाला आहे आणि सर्दी खूप वाढलेली आहे, तर आपण एक पारंपरिक पद्धतीमध्ये बनवूया घुटं. तर चला आपण बनवूया उडदाच्या डाळीचं घुटं. ज्यांना सर्दी झाली आहे त्याने तर हे नुसतं पिलं तर खूप फायदेशीर आहे. तर चला स्टार्ट करूया बनवायला. तर मी उडदाची डाळ जी आहे ती स्वच्छ अशी धुतली आहे आणि मी आता त्याला कुकरमध्ये टाकत आहे. तसंच एक चम्मच मी चण्याची डाळही त्याच्यामध्ये चा टाकत आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण त्याच्यामध्ये थोडीशी आपण घेणार आहोत ते आहे हळद आणि ऑफकोर्स मीठ टाकणार आहोत स्वादानुसार. आणि याला आपण प्रेशर कुक करणार आहोत साधारण तीन ते चार शिटी येऊपर्यंत. मी थोडंसं तेलही टाकलं आहे कारण जो प्रेशर आहे तो आतमध्येच राहील याने. त्याच्यानंतर मी जे आहे आपण याच्यासाठी वाटण बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी मी मिरची घेतलं आहे, अद्रक, लसूण घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी आणि ऑफकोर्स किसलेलं नारळ घेतलेलं आहे. तर हे टाकून आपण आता याला मस्तपैकी ग्राइंड करून घेऊया आणि पिसून घेऊया म्हणजे मिक्सरवर. तर हे मिक्सरवर मी छानसं दरदरीत असं पिसून घेतलेलं आहे. हे बघा, या प्रकारे मी ग्राइंड केलेलं आहे याला. तर चला याच्या पुढचं आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर याच्यासाठी आपण जे प्रेशर कुक केलेली डाळ बघूया, ही छानशी झालेली आहे. तर ह्याला आपण घोटून घेऊया या प्रकारे. हे बघा, ही एकजीव झालेली आहे. तर आता याला आपण तडका देऊया. तर मी पॅनमध्ये तेल घेत आहे आणि टाकत आहे राई आणि आपण जिरा टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं जे आहे मी हिंग टाकते, थोडा पोटाला चांगलं राहते हिंग. आणि त्याच्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया आणि थोडीशी मी कोथिंबीर पण याच्यामध्येच टाकत आहे. या प्रकारे आपण याला चालवूया छानसं आणि मसाला टाकून याला छानसं आपण परतून घेऊया व्यवस्थित. आणि थोडंसं पाणी टाकते ताकी मसाला जो आहे तो जळू नये ह्या प्रकारे. आणि परत याला व्यवस्थित मिक्स करते या प्रकारे. आणि आता आपण जे डाळ ब शिजवलेली आहे ती याच्यामध्ये आपण टाकणार आहोत छानशी. या प्रकारे सर्व डाळ आपण टाकत आहोत आणि थोडंसं आपण आपल्याला जसं घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार आपण याच्यामध्ये जे आहे पाणी टाकणार आहोत. बघा, तर हे झालेलं आहे. याच्या मी थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी हलवून घेत आहे. हे बघा छानसं आता याला उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी आलेली आहे आणि हे आता तयार झालेलं आहे घुटं.
या प्रकारे बघा, खूप छान लागते, चवदार असं. हे तुम्ही नुसतंही पिऊ शकता किंवा तुम्हाला भातासोबत, वाफळलेल्या भातासोबत तर खूप टेस्टी लागते. तर चला तर आपण याला सर्व करूया. तर याला सर्व करणार आहे मी भातासोबतच. तर मी माझ्या बाऊलमध्ये, मी छोटासा बाऊल आहे त्याच्यामध्ये मी भात घेते आणि ऑफकोर्स हे घुटं मी त्याच्यामध्ये मिक्स करत आहे. या प्रकारे खूप टेस्टी लागते. नुसतंच जर पिलं तर सर्दीसाठी खूप रामबाण उपाय आहे. तर या प्रकारे आपण याला सर्व केलेलं आहे. हे उडदाच्या डाळीचं घुटं खूप टेस्टी लागतं. बघ बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. या प्रकारे एक पारंपरिक पद्धत आहे. या प्रकारे करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकन दाबायला बिलकुल विसरू नका, कारण मी जेव्हा नेक्स्ट रेसिपी टाकेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळून जाईल. तर या प्रकारे उडदाच्या डाळीचं घुटं बनवून रेडी आहे. चवदार असं हिवाळ्यासाठी रामबाण उपाय उपाय आहे सर्दीवर. तर हे बनवून कहा पहा, खाऊन बघा, भातासोबत खा, चपातीसोबत खा किंवा निस नुसतंच प्या. खूप टेस्टी असं घुटं तयार झालेलं आहे. धन्यवाद.